Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जर आपलं जीवन वृद्धिंगत व्हावं वाटत असेल, आपल्याला जर खरं सुख मिळावं वाटत असेल तर संतांची संगती एवढी सोपी नाही बरं का. या जगामध्ये सांगून जाईल सज्जन, सगळं काही मिळेल, सगळं मिळेल. माणूस पुरुषार्थाच्या जोरावर या जगामध्ये सगळ्या गोष्टी प्राप्त करून घेईल, पण संतांची संगती भेटणं एवढं सोपं नाही. तात मिले पुनि मात मिले सुत भात मिले जुगती सुखदाई. तात मिले पुनि मात मिले सुत भात मिले जुगती सुखदाई. राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित पाई. लोक मिले लोक मिले विधि लोक मिले सुर लोक मिले वैकुंठ विजाई. लोक मिले विधि लोक मिले सुर लोक मिले वैकुंठ विजाई. सुंदर और सब कुछ मिले हो, सुंदर और सब कुछ मिले पर संत समागम दुर्लभ भाई. आहा, सगळं मिळेल. तात मिले पुनि मात मिले सुत भात मिले जुगती सुखदाई. असं हा. तात मिले पुनि मात मिले सुत भात मिले जुगती सुखदाई. राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित पाई. अरे लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले वैकुंठ विजाई. मनाला प्रसन्न करेल, मनाला पाहिजे तसा बाप या जगात मिळू शकतो. मनाला वाटेल तशी आई या जगात मिळेल. मनाला प्रसन्न करणारी पत्नी या जगामध्ये प्राप्त करता येईल पुरुषार्थाने. मनासारखा वागणारा भाऊ या जगात मिळवता येईल पुरुषार्थाने या जगामध्ये.
या जगामधलं राज्य, लोक मिले, राज मिले, गजबाज मिले, सब साज मिले, मन वांछित पाई. या संपूर्ण जगावरती राज्य माणूस करू शकतो पुरुषार्थाने. एक चहावाला संपूर्ण जगावरती अधिराज्य करू शकतो पुरुषार्थाने. ज्वलंत जिवंत उदाहरण आहे सज्जन. राज्य माणसाला मिळवता येईल, या देशातलंच काय घेऊन बसले, संपूर्ण विश्वाचा मालक बनता येईल माणसाला. राज मिले, गजबाज मिले, सब साज मिले, मनवांछित पाई. मनाने जी इच्छा व्यक्त केली त्या मनाची प्रत्येक इच्छा या जगात पूर्ण करता येईल. या लोकांचं राज्य नाही. तुम्ही जर ठरवलं ना, जर सज्जन हो, माणसानं ठरवलं या जीवानं ठरवलं, काय गॉड गिफ्ट दिलं देवानं आपल्याला, आपल्यालाच कळत नाही. आपल्यामध्ये काय काय प्रतिभा भरलेल्या आहेत त्या आपल्याला कधीच आपण त्याचा विचार नाही केलेला सज्जन हो. जर माणसानं ठरवलं ना तर या जगातली कोणतीच अचिव्हमेंट त्या माणसाला अशक्य नाही, काहीही प्राप्त करू शकतो. एवढी प्रतिभा या मानवी जीवनामध्ये ईश्वराने आपल्याला दिलेली आहे. त्यानं जर ठरवलं या जगाचा मालक बनायचं, बनू शकेल. त्यानं जर ठरवलं स्वर्गाचा राजा बनायचं, बनेल. एवढंच नाही, लोक मिले, विधी लोक मिले, सुर लोक मिले, वांछित पाई, सगळं मिळेल पुरुषार्थाने. सुंदर और सब कुछ मिले, पर संत समागम दुर्लभ भाई. हा, संत समागम दुर्लभ आहे. किती बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी. जय हो. आवाज बहु.
केली, जगाची करुणा केली. हो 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 बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी. सत्संगती दुर्लभ संसारा, निमिष दंड भई एकही बारा. संत संगती, संताची संगती दुर्लभ म्हणली, दुर्लभ. किती दुर्लभ? एक निमिष, निमिषा एवढी जरी मिळाली ना तरी माणसाच्या जीवनाचा बेडा पार होऊन जातो सज्जनो. निमिष कशाला म्हणतात? निमिष ऐकणारे जरा रसिक आहेत म्हणून सांगतो, ऐका. निमिष फक्त निमिषापर्यंतच येऊ. जगातला सगळ्यात सूक्ष्म पदार्थ आहे, सूक्ष्माती सूक्ष्म पदार्थ, ज्याला परमाणू असं म्हटलेलं आहे. विज्ञान त्याला परमाणू म्हणतंय. परमाणू आपल्या चर्मचक्षुने जर त्याला बघायचं म्हटलं तरी तो दिसत नाही, त्याला दुर्बीण लावून बघावं लागतंय त्या परमाणूला. जगातला सगळ्यात सूक्ष्म पदार्थ तो जो परमाणू आहे, तीन परमाणूचा मिळून एक तयार होतो, ज्याचं नाव आहे त्रसरेणू. त्रसरेणू तिघांचा मिळून बनतो म्हणून त्रसरेणू. आता तो जो त्रसरेणू आहे जरा लक्ष द्या, त्या त्रसरेणूला छोट्याशा, कशाला म्हणतात त्रसरेणू प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाला दिसतो तो डोळ्याने त्रसरेणू दिसतो. सकाळी सकाळी सूर्याचा उदय झाला की त्या खिडकीतून जे आपल्या त्या कडवशातून जे किरण बाहेर पडतात आणि त्या किरणामध्ये बारीक बारीक असे कण उडत असताना आपल्याला दिसतात. त्याला जर धरायला गेलं तर ते हातात येत नाही, फक्त डोळ्यांनी दिसतं ते आपल्याला, त्याला त्रसरेणू म्हणतात. आता हा जो त्रसरेणू आहे त्या त्रसरेणूला ओलांडण्यासाठी, त्याला क्रॉस करण्यासाठी सूर्याला लागणारा जो वेळ आहे, त्रसरेणूला क्रॉस करण्यासाठी सूर्याला लागणारा जो वेळ आहे त्या वेळाचं नाव आहे त्रुटिका. आता काही माणसं म्हणतील त्रसरेणूला क्रॉस करण्यासाठी सूर्याला किती वेळ लागतो, त्या वेळाचं सुद्धा मूल्यमापन माझ्या ऋषी लोकांनी केलंय. त्या त्रसरेणूला, अत्यंत सूक्ष्म त्रसरेणूला क्रॉस करण्यासाठी सूर्याला लागणारा वेळ, तोही त्याचं मूल्यमापन माझ्या ऋषींनी केलंय. त्याच्यासाठी आपल्याला पहिलं हे कळालं पाहिजे त्या सूर्याची गती किती आहे. त्या सूर्याच्या गतीचं मूल्यमापन करत असताना माझ्या साधू संतांनी, माझ्या ऋषी मुनींनी केलंय. माझ्या ऋषी मुनींनी सांगितलं सूर्य हा प्रति सेकंदाला 3,86,000 किलोमीटर वेगाने धावतो. 3,86,000 किलोमीटर प्रति सेकंदाला ज्या सूर्याची रफ्तार आहे त्या सूर्याला त्या त्रसरेणूला क्रॉस करण्यासाठी किती वेळ लागणार आहे, त्या वेळेचं नाव आहे त्रुटिका. तीन त्रुटिका एकत्रित केल्या की मग होतो एक हेळ, लागतोय ना सगळ्याला मेळ. तीन त्रुटिकाचा मिळून होतो एक हेळ, तीन हेळाचा होतो एक पल. पल पल पलभर हिंदीमध्ये जास्त तो शब्द यूज केला जातो. तीन हेळाचा एक पल आणि तीन पलाचा होतो एक निमिष. तेवढी निमिषभर, तेवढी जरी जीवनामध्ये संतांची संगती झाली, हा त्याच्या पुढे मग क्षण आहे. हा संतांनी वर्णन करताना केलं, अर्धा क्षण घडता संताची संगती. वा.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.